ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आणि आज शनिवार आहे. शनिवारचं 5 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आषाढ महिना चालू झालेला आहे आणि नेहमी नेहमी भाजी चपाती खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. आणि आषाढ महिना चालू झाला की माझ्या सासूबाई काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवायचे. तर आषाढ महिना लागल्याच्या नंतर त्या भात कुंडळे बनवायचे, धपाटे बनवायचे, त्यानंतर घुगऱ्या बनवायच्या. घुगऱ्या कशा बनवायच्या, जे ज्वारीचे जे कवळे धान्य असतात पहा, कवळे धान्य भाजवले जातात, हुरडा बोलतात त्याला, त्या हुरड्याच्या हे बनवायच्या, घुगऱ्या बनवायच्या. तर आषाढ महिना लागल्यानंतर वेगवेगळे पदार्थ बनवायच्या आणि त्यातला एक पदार्थ मी बनवून दाखवणार आहे. मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने भात कुंडळे बनवले जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
ताई, तू पकडले.
काय पकडू?
ते.
तिकडे घेते तिकडे.
बेटा आता खेळायचं झालं असलं ना तर मग हात धुवून काढ, तुला मी दूध गरम करते.
I.
काय चाललंय तुझं? तू वर कशाला नाही
ही ही ही.
पडशील ना तू, वर नाही उड्या मार. तू गुड बॉय ना, तुला माऊची स्पेलिंग येते ना, म्हणून दाखव.
हा. हा.
बस खाली, खाली बस. माऊची स्पेलिंग काय?
MOUTH mouth.
Very good boy. आता एवढ्यात ओमला होमवर्क दिलेला होता आणि त्याला एक स्पेलिंग पाठ करायला दिली, त्याने बरोबर पाठ केली आहे ना बाबू. आणि प्रत्येक दिवशी बॉडी पार्टचे मी एक एक किंवा दोनच स्पेलिंग देते, म्हणजे त्याचे चांगल्यापैकी लक्षात राहावं त्यासाठी. आणि जे 1 2च्या स्पेलिंग आहेत त्या बी लर्न करावं लागतात. ABCD, कळसुराटी. <laughs> तसं काय बेटा, तसं का करत असतं तुला, तसं का करतो
शूटिंग हा.
म्हणूनच जेव्हा आपला मोबाईल चालू होईल ना त्याला जास्त लाड येतो आहे ना, लाड येतो जास्त, म्हणून तसं करतो आहे ना.
हा. हा.
तसं नाही करू. आता दूध प्यायचं, खाली बस, बस खाली, मस्ती करायची नाही. तुला 1 2 येते तर हा म्हणून दाखव बरं.
1 2. हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
एवढंच एवढंच झालं का?
हा.
100 पर्यंत कोण बोलेल?
मला येते.
येतो म्हणून दाखव मग.
हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24.
बस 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 बस.
ए मला
माझ्या ओमला 100 पर्यंत 1 2 म्हणता येते तर, परंतु
पण मला म्हणून दे ना
सगळं जर म्हणत बसला 1 2 तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल बेटा.
प्लीज.
हं?
प्लीज.
येऊ तुला दूध प्यायचं? दूध प्यायचं तुला?
हा, पण फोस्त.
हा.
फोस्त.
होस तर काय करतो?
फोस्त.
तुझी कटिंग केली आता?
नाही.
कटिंग नाही केली?
केली.
केली ना?
हा.
कुठे गेल तर कटिंग करायला?
उद्या.
उद्या केली ना?
हा.
संडेला केली का मंडेला?
संडेला.
संडेला ना? उडी खा. हा उई या हा.
आई, हे बघ, मला सत्ता येतं.
चढतो पण येतं.
हा.
अरे बापरे, बस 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 बस. एक ग्लास आपण आता कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला मलईचं आपल्याला साजूक तूप बनवायचं आहे. त्यासाठी आपण आता कढईमध्ये हे मलई ओतून घेतलेले आहे आणि जे पाणी गरम करून घेतलेलं आहे त्या पाण्याने आपण जे खरकटं भांडं आहे ते पूर्णपणे हिसळून घ्यायचं, म्हणजे ते बिलकुलही तेलकट राहत नाही. तर आम्ही हा गूळ यूज करत असतो. हा गूळ काळा पण आहे आणि चवीलाही चांगला लागतो आणि खारट बिलकुल लागत नाही. जे आपला पिवळा गूळ असतो ना तो खारट लागतो आणि खायला बी चव लागत नाही. त्यामुळे आम्ही हाच गूळ आणत असतो डीमार्टमधून. तर चला मग आपण आता हा फोडून घेऊया. भात कोंडुळे बनवण्यासाठी आपण आता सर्वप्रथम गूळ फोडून घेऊया. तर आपण आता इकडे तूप बनवायला घेतलेलं आहे. तर आपण गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवला. आपल्याला अर्धा घंटा तरी लागेल तूप बनवायला. इकडे आपण आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर ओमसाठी म्हटलं दूध गरम करूया, त्यामध्ये थोडीशी साखर टाकूया आणि चवीला दूध चांगलं लागण्यासाठी आपण यामध्ये जायफळ, इलायची आणि त्यानंतर सुंठ घेतलेले आहे आणि ड्रायफ्रूट बी टाकलेले आहेत. म्हणजे दूध आपलं एकदम घट्ट बी होतं आणि दूधही प्यायला छान लागतं. तर आपण आता चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं हे दूध. तर तूप बनवत असताना मध्ये मध्ये चम्मचने हलवायचं, म्हणजे कढईच्या बुडाशी चिकटलं नाही पाहिजे त्यासाठी. तर थोडं थोडं आता तूप वरती यायला लागलेलं आहे. आणि इकडं आपण आता भातही शिजून घेतलेला आहे. आपण म्हणजे 3 वाजताच भात शिजून घेतलेला आहे आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. पूर्णपणे आपला भात हा थंड झालेला आहे. मी हे लवकर यासाठी शिजलेलं आहे कारण की आपल्याला यामध्ये कणकीचे प्रमाण हे कमी यूज करायचे आहे, त्यासाठी आपण दुपारीच भात शिजून घेतलेला आहे. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आता ओम खेळायला निघालेला आहे. आता बूट घालून, त्याला चप्पल नाही जमत, बूटच पाहिजे म्हणतो. जर बूट घातला तर मग पाय भरत नाहीत बोलतो. बाहेर पाऊस बी आहे, चिखल बी होतो त्यामुळं. तर चाललंय त्याचं आता घालायचं. लिफ्टकड खेळू नको हां, खालीच ग्राउंडमध्ये खेळ, बाय. तर आता ओम ग्राउंडमध्ये खेळायला गेलेला आहे. तर संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत. अजून काही एवढे मुलं आलेले नाहीत, परंतु चाललंय त्याचं खेळायचं आता काहीतरी. तर तुम्ही संध्याकाळचं वातावरण पाहू शकतात. म्हणजे आज काय दिवसभर पाऊस झालेला नाही, परंतु आज आभाळ आलेला आहे.
समोर जे झाड दिसतं ते अमृतचं झाड आहे. इतके पेरू लागलेले आहेत या पेरूच्या झाडाला खूपच. तर दोघांचंच काहीतरी खेळायचं चालू आहे. ओम काय खेळतो, काय खेळतो? खेळ खेळ खेळ. संध्याकाळचे 6 वाजले की लगेच सर्वजण बाहेर वॉकिंगला येतात, मुलं बी खेळतात. तर आपण आता ताटामध्ये भात काढून घेतलेला आहे आणि हा भात पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आपण आता सगळा भात अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आणि गरम असला की मग असं आपल्याला हाताने एकदम मोकळा करता येत नाही आणि एकदम मोकळा असा भात होत नाही जर गरम जर असेल तर. तर सारा भात आपण आता असाच मोकळा करून घेऊया. तर आपण आता हा पूर्ण भात मोकळा केलेला आहे. तर यामध्ये आपण आता गूळ घालूया. तर गुळाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. येथे आपण 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, कारण की जास्त गोड जर असेल तरच भात कोंडुळं चांगलं लागतं. तर आपण आता पूर्णपणे भातामध्ये मिक्स करून घेऊया. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. तर भातामध्ये आपण गूळ मिक्स केल्याच्या नंतर पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे आणि एकदम पातळ असा भात झालेला आहे. आणि यामध्ये काही काही थोडं थोडं आपले जे खडे राहिलेले आहेत गुळाचे ते पूर्णपणे आपण विरघळून घेऊया आणि त्यानंतरच मग आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. अगोदर हे पूर्णपणे फोडून घ्यायचं. फ्लेवरसाठी जायफळ, इलायची आणि सुंठ आपण यामध्ये टाकूया. भात कोंडुळे बनवण्यासाठी आपण आता हे पीठ मळून घेऊया. तर यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि गुळाचं जेवढं पाणी सुटलेलं आहे तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळवल्याच्या नंतर आपल्याला 5 मिनिटाच्या नंतर लगेच भात कोंडुळे बनवायला घ्यायचे आहे. तर आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आपलं आता तूप तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता तुळशीचे पानं टाकायचे आहेत. तुळशीच्या पानामुळे आपलं तूप हे एकदम चविष्ट लागतं आणि त्यामधला जो कुबट वास काही जर असेल तो पूर्णपणे निघून जातो तुळशीच्या पानामुळं. तर आपलं जेव्हा तूप पूर्णपणे तयार होईल त्यानंतरच आपण तुळशीचे पानं टाकायचे आहेत, म्हणजे तुळशीचा फ्लेवर हा तुपामध्ये उतरला जातो. तर आपण आता हे तूप गाळून घेऊया. साजूक तूप तयार झाल्याच्या नंतर आपण आता गाळणीने गाळून घेऊया आणि साजूक तूप बनवल्याच्या नंतर त्यामध्ये न विसरता तुळशीचे पानं टाकायचे आहेत, म्हणजे त्यामधला कसलाही वास आपल्याला येणार नाही आणि खायला बी छान लागेल. तर दुधावरची आपण 15 दिवसाची मलाई काढलेली होती आणि थोडंसं कमी अर्धा किलो इथे तूप झालेलं आहे.
तर आपण आता भात कोंडुळे बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि जास्त वेळ काय भिजून द्यायचं नाही, कारण की आपण जास्त वेळ जर भिजवलं तर त्याला अजून पाणी सुटत चालतं आणि मग गव्हाचं पीठ आपल्याला जास्त लागतं. त्यामुळं आपण पीठ मळवलं की लगेच 5 मिनिटाच्या नंतर आपण लगेच भात कोंडुळे बनवायला घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित बी येतात आणि गव्हाचं प्रमाण हे त्यामध्ये कमी असतं आणि भाताचं प्रमाण जास्त असतं. तर चला मग आपण आता भात कोंडुळे बनायला घेऊया.
भात कोंडुळे बनवण्यासाठी येथे आपण कॉटनचा कपडा घेतलेला आहे ओला करून आणि पाण्याचा हात लावून आपण आता अशा पद्धतीने भात कोंडुळे थापून घ्यायचे आहे. हाताला थोडंसं चिटकायला लागलं की लगेच पाण्याचा हात लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं भात कोंडुळं बनवून झालेलं आहे आणि आपण आता थोडासा खोल देऊया. तवा गरम झाला की लगेच आपण कांद्याच्या साहाय्याने तेल पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता भात कोंडुळे टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून तव्यालाही भात कोंडुळं चिकटलं नाही पाहिजे. आणि कांद्याच्या साहाय्याने असं तेल सोडायचं आहे आणि कांद्यामुळं एकदम फ्लेवर छान लागतो भात कोंडुळ्याचा, त्यासाठी. तर आपल्या आता एका साईडला भात कोंडुळं भाजायला ठेवलेला आहे आणि दुसरंही भात कोंडुळं आपण आता बनवायला घेतलेला आहे. आणि 2 मिनिटाच्या नंतर आपण आता परत तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपण मग पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. तर एक साईड चांगली भाजलेली आहे, तर दोन्ही साईड आपल्या भाजल्याच्या नंतर लगेच आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले हे भात कोंडुळे सर्व बनवून घेऊया. आषाढ महिना लागला की तिखटाचे प्रमाण कमी करायचे आणि गुळातले जे पदार्थ असतात ते जास्त प्रमाणात खाल्ले गेले पाहिजे आणि गुळातले पदार्थ खाल्ले की आपल्या शरीरालाही जास्त फायदेशीर ठरतं. आणि आषाढ स्पेशल म्हटलं की गुळातले पदार्थ हे जास्त बनवलेही जातात. तर अशा पद्धतीने आपले आता भात कोंडुळे तयार झालेले आहेत. चला आपण आता टेस्ट करूया.
तर आपलं तूप कडून झाल्याच्या नंतर ही कढई पूर्णपणे खालून डागलेली आहे पहा. तर मग ही आता घासल्याच्या नंतर ही निघत नाही, तर त्यासाठी आपण गरम पाणी केलेलं आहे आणि चांगलं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्यानंतर उलथण्याने अशा पद्धतीने काढायचं. हे पूर्णपणे पांढरे शुभ्र अशी आपली कढई निघल. तर मी आता चांगल्या प्रकारे कढई हा पकडीने धरते आणि ते पूर्णपणे साईडचं आहे ते काढून घेते. तर पहिली टिप्स, जेव्हा आपण तूप बनवतो त्यावेळेस जे तेलकट भांडे असतील ते पूर्णपणे गरम पाण्यानेच धुवायचे. आणि आता आपण ही गरम पाण्यानेच हे कढईच्या बुडाशी जे चिकटलेलं होतं ते पूर्णपणे आपण आता गरम पाण्यानेच काढलेलं आहे आणि राहिलेलं थोडंसंच आहे ते घासणीने व्यवस्थित निघेल. तर अशा पद्धतीने जर आयडिया केली तर आपले तेलकट भांडे ही गरम पाण्याने लवकर निघतात.
जेवण झाले की लगेच आपण रात्रीचे भांडे लगेच रात्री घासून घ्यायचे, म्हणजे किचनवरती जास्त पसाराही दिसत नाही आणि सकाळचं मुलांचं स्कूल असतं त्यामुळं आपल्याला स्वयंपाकही सकाळचा बनवायचा असतो, त्यामुळं पूर्णपणे आपल्याला किचन आवरून घ्यायचं आणि सकाळी उठल्याच्या नंतर एकदम किचन आपल्याला एकदम फ्रेश वाटतं किचनमध्ये गेल्याच्या नंतर. तर आपण आता सर्व भांडे घासून घेऊया. आणि ही सवय माझी पहिल्यापासूनच आहे, जेवण झाले की लगेच भांडे घासून घ्यायचे, म्हणजे लवकरही घासून होतात आणि रात्रीचा टाईम बी असतो, घाई गडबड बी होत नाही, एकदम क्लीन आपल्याला भांडे आपण करू शकतो. तर आपले भात कोंडुळे करून झाल्याच्या नंतर शेगडीवरती पूर्णपणे तेल उडालेलं होतं, तर म्हटलं आपण आता शेगडी पूर्णपणे क्लीन करून घेऊया. तर आपण आता शेगडी घासून घेतलेली आहे. तर आपण आता शेगडी पाण्याने धुणार नाही, कारण की बर्नरमध्ये जर पाणी घुसलं तर आपला गॅस हा व्यवस्थित चालत नाही. तर ओला कपडा करून घ्यायचा आणि त्यानंतर पुसून घ्यायचं. पहा ओमचं मध्ये मध्ये काय चालू आहे, माझं काम चालू आहे आणि त्याचा नटखटपणाही चालू आहे. तर आपलं आता किचनही तेलकट झालेलं होतं, तर थोडंसं साबणीचं पाणी ओतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे किचन घासून घेणार आहोत. आणि हे पूर्णपणे हे तेलकट झालेलं आहे ते व्यवस्थित निघेल आणि आपलं किचनही सकाळच्या पारी एकदम क्लीन दिसेल. तर भिंतही पूर्णपणे आपण पुसून घ्यायची आहे. तर आपण आता शेगडी व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडचं जे किचन आहे तेही आपण आता क्लीन करून घेऊया. सर्वात आधी घासून घेतलं, त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. भिंतीवरती थोडंफार तेलकटपणा असतो, त्यामुळं आपण आता भिंतही पुसून घ्यायची आहे. आणि आपण आता किचनवरचं जे सामान आहे ते जिथल्या तिथं आपण आता ठेवून घेऊया. तर आपलं किचन क्लीन करून झाल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेसिंग आपण घासून घ्यायचं आहे. प्रत्येक दिवशी आपण भांडे घासले की लगेच पूर्णपणे बेसिंग क्लीन करून घ्यायचं आहे. बेसिंगमधून कसल्याही प्रकारचा कुबट वास येणार नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने आपण आता बेसिंग क्लीन करून घेतलेलं आहे. जी घासणी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बेसिंगही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता बेसिंग क्लीन करून घेतलेलं आहे. किचनवरचे आपले सर्व कामं करून झाल्याच्या नंतर आपण आता उद्याची तयारी करून घेऊया. एक वाटी येथे मूग घेतलेले आहेत, आपण आता पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आपण ड्रायफ्रूटही पाण्यामध्ये भिजायला ठेवूया. आणि सकाळच्या पारी आपण आता तांब्या पितळाच्या भांड्यामधून पाणी पिलं पाहिजे, त्यासाठी आपण आता हा मग्गा भरून ठेवलेला आहे.
आणि मी बनवले भात कोंडुळे तुम्हाला कसे वाटले आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.